आज मी गादीची खोळ बनवत आहे. साडी घेतली आहे, त्याचं माप घेतलं आहे. आता माप घेऊन आपल्याला साडी डबल करून घ्यायची आहे. कट करूया, कट करून घेणार आहोत. साडीचा आता आपल्याला हा गोट वाळून घ्यायचा आहे. गोट वाळून घेतलेला आहे. आता आपण खोळ तयार करून घेऊया. हे दोघं साईडचे फंदे एकत्र जॉईन करायचे आहेत. आपण आता इथं मशीनवर जॉईन करूया. खोळ तयार करून घेणार आहोत. आता खोळ आपण आजूबाजू शिवली आहे. पट्ट्या नॉट लावायच्या आहे, त्यासाठी आपण पट्टी कापून घेणार आहोत. चार पट्ट्या झाल्या आहेत. आता आपण ह्या शिवून घेणार आहोत. पट्टी घ्यायची आहे आणि आता आपण ही शिवून घेणार आहोत. तयार करून घेत आहे. पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. नॉट तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या जॉईन करून घेणार आहोत. हे जी मी खोळ शिवली आहे इथं आपण जॉईन करूया. आता आपण नॉट लावून घेणार आहोत. नॉट घ्यायची आहे. इथं आता आपण ही not lock करून देणार आहोत. आता ही नॉट घ्यायची आहे, इथं आपण शिवून घेणार आहोत. परत दुसरी नॉट वरच्या साईडला. ह्या बघा, दोघं साईडला मी नॉट लावून घेतलेले आहेत. दोघी साईडने अशा नॉट लावून घ्यायच्या आहेत. सरळ करूया. आता खोळ आपल्याला गादीवर चढवून घ्यायची आहे. साईडने आपल्याला गादी टाकून घ्यायची आहे. नॉट बांधून घेणार आहोत. इकडे नॉट बांधून घेऊया. मस्त असं आपली गादीवर खोळ चढून गेली आहे. ही गादीवर खोळ चढवली गेली आहे. जवळून पाहू शकता.